मुंबईतून सगळ्यात मोठी बातमी सध्या समोर येते मित्रांनो. मुंबईतून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सर्वात मोठं यश. मुंबईमध्ये हजारो नेत्यांसह मित्रांनो उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पन्नास ते पंचेचाळीस नगरसेवकांचा जाहीर प्रवेश. शिंदे सेनेला भाजपला मुंबई ठाण्यात सर्वात मोठं भगदाड. मित्रांनो बघूया कोण कोण आहेत नगरसेवक, नेमकं काय घडलंय मुंबईमध्ये, कोणते अजून आमदार आणि माजी खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात, कधी होणार त्यांचा प्रवेश, यासह महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील या घडीची ही सगळ्यात मोठी अपडेट महाराष्ट्रामध्ये. मित्रांनो नेमकं काय घडलंय पडद्याच्या पाठीमागे, शिंदे सेनेला संपवण्यासाठी भाजप लागली पुरती कामाला, तर इकडे उद्धव ठाकरे चा निशाणा एकच, शिंदेची शिवसेना आणि भाजप. मित्रांनो या सगळ्या घडामोडी महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये वेगवान स्वरूपामध्ये घडतायत आणि या घडत असतानाच देशाचं राजकारण अतिशय मोठ्या हिमतीने उद्धव ठाकरे लढत असतानाच मित्रांनो ही महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी सविस्तरपणे जाणून घेऊया. आपण जर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर मित्रांनो नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या किंवा कमेंट बॉक्समध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे असं लिहायला देखील विसरू नका. नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. बघूया सविस्तर आजची महत्त्वाची अपडेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठीची. मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना आता पुरती सगळ्यांना वरचढ ठरू लागले आहे. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये ठाकरेंना संपवणं हे कुणालाही शक्य नाही. कुणाच्या जरी सात पिढ्या आल्या तरी उद्धव ठाकरेंची शिवसेना बाजूला सारून महाराष्ट्राचं राजकारण करणं खूप अवघड आहे. अशा प्रकारचंच राज्य महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना जवळ करतंय. महाराष्ट्रातील जनता अजूनही ठाकरेंच्या पाठीमागे वेड्यासारखी असल्याचं भाजपला वेळोवेळी जाणवतंय आणि हे जाणवत असतानाच राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची खूप मोठी विजयाची ही रॅली सध्या महाराष्ट्रात भाजपसाठी संकट बनू लागली आहे. मित्रांनो आजच एकनाथ शिंदे यांनी दिल्लीमध्ये जाऊन राज्य राज्य भाजपच्या नेत्यांची तक्रार केली अमित शहा यांच्याकडे. महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना भाजपा पुरती फोडू लागली आहे. आमच्या बड्या बड्या नेत्यांना भाजपा प्रवेश देऊ लागले आहे. भाजपचे राज्य पातळीवर नेते असे का वागत आहेत अशी तक्रार एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्यापुढे मांडली. परंतु मित्रांनो या तक्रारीला कोणत्याही प्रकारचा अर्थ नव्हता. थेट अमित शहांनी प्रतिप्रश्न करत महाराष्ट्रात भाजपा वाढते वाढू द्या आणि राज्य भाजपातील नेत्यांना सांगितलं की आपण जे काम करताय ते अगदी योग्य आहे, या यानुसार पक्ष वाढला गेलाच पाहिजे, पक्ष टिकला पाहिजे, यासाठी पक्ष वाढला पाहिजे असं म्हणत त्यांनाच तिथे कान पिचक्या लावल्यात. मित्रांनो यामुळेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता सगळ्यात मोठी राजकीय बातमी म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आता भारतीय जनता पार्टीचं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या बहुतांश नेत्यांना आता ठाकरे जवळचे वाटू लागले आहेत. ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंना भाजपने त्रास दिला होता, त्याही पेक्षा जास्त आता शिंदेच्या आमदारांना, मंत्र्यांना भाजपा त्रास द्यायला लागले आहे. अशा प्रकारचं राजकारण भाजपा महाराष्ट्रात पुन्हा एकदा रिटर्न स्वरूपामध्ये आणते आहे. याचमुळे मुख्यमंत्र्यांच्या कॅबिनेटवरती बहिष्कार घालत शिंदेचे मंत्री थेट परि उपस्थित राहिले होते आणि थेट आता शिंदेंनी दिल्ली गाठली. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकीय भूमीसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, मग आता कोणकोणत्या नेत्यांचा आणि कोणकोणत्या नगरसेवकांचा प्रवेश होतोय ते देखील आपल्याला बघावं लागेल. एकीकडे उद्धव ठाकरे महाराष्ट्रामध्ये प्रचंड आनंदामध्ये आहेत आणि उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक मात्र प्रचंड जल्लोषामध्ये मुंबईत जल्लोष व्यक्त करत असतानाच शिंदे सेनेला आणि भारतीय जनता पार्टीला मात्र ठाणे आणि मुंबईमध्ये मोठं भगदाड पाडण्यात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला जबरदस्त यश आल्याची ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचते आहे. तसं ठाणे बघायला गेलं तर एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे. या एकनाथ शिंदे यांच्या बंडाबरोबरच ठाण्यातील बहुतांशी जवळजवळ सगळ्याच नगरसेवकांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणं पसंत केलं होतं, जेणेकरून सत्तेमध्ये असताना आपली कामं वेळोवेळी करता येतील, आपल्याला निधी मिळवता येईल. नवनवे त्यांच्यावरती दबाव होता, म्हणून ठाण्यातील जवळजवळ सगळेच नगरसेवकांनी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. हातावर मोजके एवढेच नगरसेवक उद्धव ठाकरेंकडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्याकडे राहिले होते. मात्र मित्रांनो, आता मात्र दिवस बदलले आहेत. शिंदेच्या हातातील मुख्यमंत्रीपद गेलं आहे आणि आता मुख्यमंत्रीपद पोहोचलं आहे भाजपच्या हातामध्ये आणि आता सुरू झाली आहे नगरसेवकांची फरफड, आमदारांची फरफड आणि इकडे खासदारांची देखील फरफड. नवनवे तर शिंदेच्या मंत्र्यांना देखील आता भाजपा आता जुमानत नाही, त्यांना देखील सत्तेच्या बाहेर फेकून देण्याच्या हालचाली भारतीय जनता पार्टी करत आहे का, ही देखील महत्त्वाची बाब आपल्याला बघावी लागेल. त्यानुसारच मुंबईत देखील हालचाली आता वाढलेल्या आहेत. मुंबईमध्ये शिंदे गटाला भारतीय जनता पार्टी सत्तरच्या आसपास जागा द्यायला तयार आहे. अजित पवारांना पन्नासच्या आसपास जागा द्यायला तयार आहे. स्वतः भारतीय जनता पार्टी मुंबईमध्ये दीडशेच्या आसपास जागांवरती लढणार असून हा मात्र शिंदे सेनेला जबरदस्त झटका म्हणावा लागेल, जेणेकरून त्यांची शिवसेना मुंबईमध्ये वाढूच नये हे भाजपचं ब्रीदवाक्य पुढे येतं की काय, अशी सध्या शंका त्यांना येऊ लागली आहे. शिंदे सेनेला मुंबईतून हतबार करण्यासाठी भारतीय जनता पार्टी कामा लागले का हे त्यांना सध्या वाटू लागलंय. यामुळे मुंबईत देखील आपणाला उमेदवारी मिळत नाही या भूमिकेतून नगरसेवकांनी आता ठाकरेंकडे पलायन करण्यास सुरुवात केली आहे.
आणि सगळ्यात मोठा हेतू म्हणजे राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे, दोन्ही बंधूंची मुंबईमध्ये प्रचंड मोठी ताकद उभी राहिल्यामुळे आता शिंदेगटात देखील राहून फायदा नाही, भाजपकडे जाऊन फायदा नाही. आता आपण राहावं तर उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या भूमिकेतून उभा राहिलेल्या या ठाकरे बंधूंच्या युतीकडे जाऊन तिथे आपली उमेदवारी बघावी, ही सध्या सगळ्यात मोठी घडामोड मुंबईतून समोर येऊ लागली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या धर्तीवरती मुंबईतील जवळजवळ तीस ते चाळीस नगरसेवकांनी आपली बाजू बदलली असून उद्धव ठाकरेंच्या बाजूने आम्ही फिरण्यास तयार आहोत असं काही नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंच्या नेत्यांना म्हटलं आहे, त्यांच्याशी संपर्क साधला आहे. त्यामुळे मुंबईतील भाजपचे देखील, शिंदेचे देखील नगरसेवक पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे येण्यासाठी आतुर आहेत. त्यांनी ठाकरेंशी संपर्क देखील साधला आहे आणि ती प्रवेशाची तारीख देखील फिक्स झाली. आणि इकडे ठाण्यात देखील, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई या भागात देखील आता शिंदे सेनेतील बहुतांश बडे नगरसेवक आता उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभे राहिले आहेत आणि आगामी काळामध्ये त्यांचा खूप मोठा प्रवेश मुंबईमध्ये मातोश्रीवरती निवडणुकीच्या तोंडावरती होईल आणि तिथूनच सुरुवात होईल महाराष्ट्राच्या नवीन राजकारणाला, असं शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात आलंय, उद्धव ठाकरे यांच्या वतीनं सांगण्यात आले. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाच्या आहेत, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये शिवसेना वाढेल, शिवसेना पुढे जाईल आणि राज्याचं राजकारण मात्र उद्धव ठाकरेंच्याच भोवती अवतीभोवती फिरत राहील, ही देखील तेवढीच महत्त्वाची बाब आहे. यामुळे सध्या शिंदे सेना नेमकं कोणता पॅटर्न राबवते, आपल्या नगरसेवकांना ठाकरेंकडे जाण्यास अनुकूलता दर्शवते की भाजपसोबत राहावं ही अनुकूलता दर्शवते, हे आपल्याला आगामी काळात सम समजवेल. मात्र सध्या तरी उद्धव ठाकरेंची शिवसेना ही सगळ्यांनाच वरचढ ठरते, भारी चढते. महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा ठाकरेंच्या भोवती या नगरसेवकांच्या प्रवेशाने सुरू होईल, ही मात्र या घडीची सगळ्यात मोठी बाब आपल्यासमोर येते. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.